नमस्कार, मी Pranita parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठ एप्रिल दोन हजार चोवीसला जे लागणारे सूर्यग्रहण आहे त्याबद्दल मी सांगणार आहे. या वर्षामधलं हे पहिलं सूर्यग्रहण आहे. या वर्षात टोटल दोन सूर्यग्रहण आणि दोन चंद्रग्रहण आहेत. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लागणारं जे सूर्यग्रहण आहे हे या वर्षामधलं पहिलं सूर्यग्रहण आहे. तर या सूर्यग्रहणाचं टायमिंग भारतीय टायमिंगनुसार काय असणार आहे, हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार आहे की नाही, भारताव्यतिरिक्त कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे, या सूर्यग्रहणाचा सूतक काळ पाळायचा आहे की नाही, तसंच या सूर्यग्रहणामध्ये गर्भवतींनी काय काळजी घेतली पाहिजे ते सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून माहिती त्यांनाही मिळेल. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. तर ग्रहण म्हटलं की सगळ्याच गर्भवती स्त्रियांना टेन्शन येतं की आता हे ग्रहण पाळायचं आहे की नाही पाळायचं आहे. आठ एप्रिल दोन हजार चोवीस चैत्र अमावस्येला यावर्षी लागणारं हे पहिलं सूर्यग्रहण आहे. तर सूर्यग्रहण असो किंवा चंद्रग्रहण असो, हे दोन्हीही भौगोलिक घटना आहेत. पण या जरी भौगोलिक घटना असल्या तरी ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण हे अशुभ मानलं जातं. आठ एप्रिल दोन हजार चोवीसला लागणारे जे सूर्यग्रहण आहे हे पूर्ण सूर्यग्रहण असणार आहे आणि हे खूप वर्षानंतर असं सूर्यग्रहण पाहायला मिळणार आहे. पण आठ एप्रिल दोन हजार चोवीसला लागणारं जे सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाही आहे. भारताव्यतिरिक्त हा सूर्यग्रहण पूर्व एशिया, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, उत्तर ध्रुव, उत्तर अमेरिका, पश्चिम युरोप, दक्षिण अमेरिका, दक्षिण युरोप या देशांमध्ये दिसणार आहे. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लागणारं या सूर्यग्रहणाचा भारतीय टायमिंगनुसार टायमिंग काय असणार आहे, तर हे जे सूर्यग्रहण आहे हे आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी हे चंद्रग्रहण सुरू होणार आहे. ते एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस मध्यरात्री दोन वाजून बावीस मिनिटांनी हे सूर्यग्रहण संपणार आहे. टोटल पाच तास हे सूर्यग्रहण असणार आहे. सूर्यग्रहणाच्या आधी बारा तास त्याचा सूतक काळ सुरू होतो. पण हे जे सूर्यग्रहण आहे हे भारतामध्ये दिसणारच नाही आहे, त्यामुळे या सूर्यग्रहणाचा सूतक काळ सुद्धा पाळण्याची गरज नाही. त्यामुळे बऱ्याचशा गर्भवतींना जी चिंता लागून असते की हे सूर्यग्रहण पाळायचं की नाही पाळायचं किंवा सूतक काळ पाळायचा की नाही पाळायचा, तर या सूर्यग्रहणाचा सूतक काळ त्यांनी नाही पाळला तरीसुद्धा चालू शकते. हे सूर्यग्रहणसुद्धा पाळण्याची गरज नाही. मी बऱ्याचशा ग्रहणाच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं आहे की पूर्वीच्या काळी ग्रहण पाळायला का सांगितलं जायचं की त्यावेळी टॉयलेट वगैरे हे घराच्या बाहेर असायचे, त्यामुळे स्त्रियांना, स्पेशली गर्भवती स्त्रियांना रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर पडणं किंवा ग्रहणाच्या काळात घर घराच्या बाहेर पडायला दिलं जायचं नाही, कारण ग्रहण काळामध्ये घराबाहेर खूप जास्त अंधार असायचा आणि वातावरणामध्ये निगेटिव्ह एनर्जी पसरलेली असायची. त्यामुळे बाळाला कोणती इजा पोचू नये यासाठी. पण आत्ता तशी परिस्थिती नाही आहे. आत्ता सगळीकडे लाईट्स आहेत आणि स्पेशली घरामध्ये टॉयलेट्स असतात, त्यामुळे आता तुम्ही ग्रहण काळामध्ये बाथरूमला जाऊ शकता. बरेचदा ग्रहण काळामध्ये गर्भवती स्त्रियांना सांगितलं जातं की तुम्ही काही अन्न खाऊ नका किंवा पाणीसुद्धा पिऊ नका. पण सध्या उन्हाळा खूप जास्त सुरू झाला आहे, कडाक्याचं ऊन पडतं आहे, गरमीसुद्धा खूप जास्त वाढली आहे. त्यामुळे तुम्ही असं करू नका. तुम्ही ग्रहण काळामध्ये सुद्धा पाणी पिऊ शकता. तुम्ही जास्तीत जास्त पाणी पिणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर तुमच्या घरामधून ग्रहण पाळायला सक्ती केली जात असेल तर तुम्ही पाण्यामध्ये तुळशीचं पान घालून ते पाणी ग्रहण काळामध्ये पिऊ शकता. तसंही हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही आहे, त्यामुळे गर्भवतींनी चिंता करण्याचं कारण नाही आहे. तुम्हाला जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.